तर चला, आले मी एका मैत्रिणीच्या घरी. आता दाखवूया तुम्हाला तिच्या घरी. तिची रांगोळी पहिली सुरुवात. तर ही मस्त अशी हळदी कुंकू बदक काढलेला आहे. बदक आहे की मोर आहे ग तो? रांगोळी कोणी काढली?
मी आणि श्रावणीने काढली.
होय ना. चला, आता आपण आज जाऊया. काय चाललंय बघा यांचं.
आणि मी
पोरांचा खूप दंगा चालू आहे, त्यामुळे आवाज कमी येणार आहे माझा.
हळदी कुंकू माझ्याकडे मी फोन केले म्हणून तुमका.
हो ना, खूप बिल्डिंग मध्ये तुमच्या पोरांचा आवाज चाललेला आहे. आणि इकडे बघा, दिव्या बसली त्या वहिनी त्यांच्याच बिल्डिंग मधले, इथलेच आहे तुम्ही.
हा, मग आता नाही येणार. हा हा हा. मग आता काय, हा बघतो आम्ही उद्या सुट्टी काय नंतर.
आणि मी ज्यांच्याकडे हळदी कुंकवाला आले ते सध्या मोबाईलमध्ये बिझी आहेत, त्यामुळे आता बसून घेतलंय.
चला.
लावलंय आता अत्तर.
असंच लावते.
तर चाललंय आमचं हळदी कुंकू घ्यायचं. मला उशीर झालाय, साडेसात झाली यायला.
ते का
हम्म, वहिनी छान तयार झालीत ना, मोरजकर वहिनी.
हम्म.
झाला.
आणि ठेवा तिकडे.
व्हिडिओ शूटर आहे.
भाजी घ्या घ्या, तुम्ही काढू शकताय तुमचा चॅनल युट्यूबवर.
कॅमेरामॅन.
पार्थला आले तर टाकायचं होय की ना.
हाय.
दिव्या पण आमच्या नंतर युट्यूबवर चालू होते बघ माझ्या पाठोपाठ.
जरा बाळ मोठं होऊन दे.
नाही, बाळाची शूटिंग घ्यायचं आणि टाकायचं, मस्त वाटतंय.
मी बँकेच्या जवळ नाही, तुझी गाडी बँकेत जाते ना.
हाय.
वाण वगैरे सगळं घेऊन झालं, चालले तर आमच्या गप्पा मारायचं.
आपलं गाडी बॅक घे.
भरपूर इली तेव्हा इलास ना.
बॅक कॅमेरा घे.
चला, आता एक मेंबर आले. मी आता चाललेले तोपर्यंत हे आता आल्या. आणि राणी वहिनी नाही, राणी वहिनी कुठे गेल्या?
गेली येऊन.
येऊन गेल्या. त्यांना खूप आहेत म्हणल्या, दहा एक आहेत म्हणल्या आज.
येऊन गेला.
मला पण आज खूप होती, त्यामुळे लेट झालंय म्हणून.
हा.
पण आता शेवटी आम्ही जमलो एकत्र.
मोठं गुलाब बांधले पेशल गोव्याकडे लावतात ना.
तर चला, आता मी आता चालले परत घरी.
बरं चारचे चारच भेटले.
होय ना.
होय.
काय झालं?